हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा व्हिडिओ जो आहे तो कालचाच आहे. काल आणि आज दोन दिवस पौर्णिमा होती, तर काल दुपारनंतर सुरू झाली होती ना, आज दुपारपर्यंत होती. त्याच्यामुळे जे सत्यनारायण करतात पौर्णिमेला तर ते कालच्या दिवशीच करायचं होतं आणि ते मी करत असते, म्हणून मी काल हे सत्यनारायणाचं व्रत के व्रत म्हणजे पूजा वगैरे करत असते, तर ते ते करत आहे इथे. आणि त्याच्यासाठी मग मी इथे बघा तुम्ही पंचामृत वगैरे बनवून घेतलेला आहे आणि आता प्रसाद बनवत आहे. तर प्रसाद बनवण्यासाठी ना आपल्याला आता घरगुती बनवायचं आहे, थोडंसंच आहे, तर मी इथे एकदम छोटीशी वाटी घेतलेली आहे, कारण आपल्याला कोणतंही माप घ्यायचं तर ते सव्वाच्या प्रमाणात घ्यायचं असतं. त्याच्यामुळे मग घरच्यांना घरी दोन तीन माणसं खातील प्रसाद म्हणून, तर तितकंच एकदम छोटीशी वाटी असं मी हे बनवायला घेतलेलं आहे. आणि तेच आपल्याला सगळं समप्रमाणात घ्यायचं असतं. रवा रवा तूप, साखर आणि दूध, जितकं रवा घेतलेला आहे तितक्याच प्रमाणात सगळ्या गोष्टी घ्यायच्या असतात. तर मी सगळं सव्वा सव्वाचे मापं टाकून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघा केळीसुद्धा मी सव्वा केळी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे कापून, एक केळी पूर्ण टाकली ह्याच्यात थोडंसं, तर असं म्हणून सव्वा. तर आता रवा पहिल्यांदा तूप टाकून ना थोडासा अर्धवट भाजून घेतला, त्याच्यानंतर मग बारीक अशा कापून केळी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि ती केळी जी आहे ती मी पूर्ण ह्याच्यामध्ये मॅश करून घेते. म्हणजे काय होतं याला ना खूप छान टेस्ट आहे तर येतेच, पण असे तुकडे तुकडे राहत नाही ते, मग खाताना वगैरे आलं तर मध्ये चांगलं वाटत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्या प्रसादाला इतका छान फ्लेवर येतो ना केळीचा, खूप म्हणजे खूप छान. आमच्या परीला आणि दक्षला तर खूप आवडतो हा प्रसादाचा शिरा, आवर्जून मागतात ते प्रसादाचा शिरा दे म्हणून. आणि प्रसादाचा शिरा वगैरे अशा पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे छान असं. ते सगळं पूर्ण चांगलं मॅश झाली केळी की मग त्याच्यामध्ये मी दूध टाकलं, त्याच्यानंतर साखर टाकून अशा पद्धतीचं आपलं पंचामृत आणि शिरा प्रसादाचं तयार झालं. त्याच्यानंतर मी सुद्धा अशा पद्धतीने तयार झाली, साडी वगैरे घालून घेतली. आपल्याला कोणतीही पूजा करायची म्हटलं की साडी हे तर आपल्या संस्कृतीचं एक महत्त्वाचा भागच आहे, साडी घालूनच पूजा वगैरे केली पाहिजे शक्यतो. तर इथे मी साडी वगैरे घातलेली आहे आणि पूजेची पूर्ण तयारी मी अगोदर करून घेतलेली होती. त्याचा व्हिडिओ पण मी काढला, पण तो व्हिडिओ काय झालं तेच मला कळेना, सापडलाच नाही तो व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने पूजेची छान अशी सर्व मांडणी करून घेतलेली आहे मी सत्यनारायणची. जी आपण रेग्युलर महिन्याला सत्यनारायण करतो तर त्याची मांडणी थोडीशी वेगळ्या पद्धतीची असती, जे ब्राह्मण काका वगैरे करतात त्याची थोडीशी वेगळी असते आणि हे रेग्युलर करतो त्याची थोडी वेगळी असते. तर अशा पद्धतीने मांडणी करून घेतलेली आहे सर्व. आणि थोडंसं तर हा मी शॉर्टमध्ये व्हिडिओ शेअर शेअर करत आहे, त्याच्यामुळे जास्त डिटेल गोष्टी मला सांगता येणार नाही त्याच्यामध्ये. पण जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून विचारा. सेवा ही सेवा का करतात, कशी करतात आणि कशा पद्धतीने करतात काय, तर मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि त्याच्यानंतर ना मग मी आपल्याला ह्याचे कहाणी वगैरे वाचायची असते, पूर्ण पाच अध्याय आहेत ह्या ह्याचे सत्यनारायण कथेचे, तर ते पाचही अध्याय वाचून आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. नंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो प्रसादाचा शिरा सर्वांनी ग्रहण करायचा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.